जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कापसाचे बाजारभाव 5 मार्च 2019चे महाराष्ट्रामधील. पाहूयात जालना बदलापूर आवक आहे 451 रुपये, जास्तीचे बाजारभाव 5300 रुपये. अमरावती आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5425 रुपये. सिल्लोड आवक आहे 7535 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5400 रुपये. परतूर आवक आहे 437 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5300 रुपये. किनवट आवक आहे 446 रुपये 46 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5350 रुपये. राळेगाव आवक आहे 2500 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 5480 रुपये. परभणी आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. मनवत आवक आहे 1250 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5602 रुपये. पांढरकवडा आवक आहे 20 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. पुलगाव आवक आहे 3250 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5555 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.